केंद्रात राज्यमंत्रीचं पद भेटलं आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे की नवी मुंबईची तर एअरपोर्ट होतीच आहे, पण लवकरात लवकर पुरंदरची जी एअरपोर्टची स्कीम आहे त्याची मार्ग लवकर लावून एक चांगलं मास्टर प्लॅन आपल्या शहराची तयार झाली आणि त्याच्या पुढे मग टाउन प्लॅनिंग झाली तर ट्रॅफिकची पण समस्या आपली दूर होईल. उद्योगधंदे पुण्यात आहेत, फक्त I T नाही, ऑटोमोबाईल हब आहे, मॅन्युफॅक्चरिंग्ज आहेत. ह्या सगळ्या कंपनीला एकच गोष्टी लागते, एक प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर आणि प्रॉपर सपोर्ट फ्रॉम गव्हर्नमेंट. आज एक गणेश मंडळाचा कार्यकर्ता हा फक्त खासदार नाही पण केंद्रीय राज्यमंत्री झाला आहे. कसब्यात सध्या बालन पॅटर्न चालला आहे आणि मला वाटतं ही जी पॅटर्न आहे ही सिक्रेटच आहे आणि ही सिक्रेटच राहणार.
लोकसभा निवडणुकीत पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ हे पहिल्याच प्रयत्नामध्ये खासदार झाले आणि त्यांची थेट narendramodi यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री पदावर वर्णी लागली. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन सर आहेत. सर, तुमचा मित्र पहिल्याच प्रयत्नामध्ये खासदार झाला आणि त्याची थेट केंद्रीय मंत्रिपदावरती वर्णी लागली, काय भावना आहेत?
भावना हीच आहे की एकतर खासदार झाले त्याचा मला खूप आनंद आहे आणि थेट मी म्हणेल की लॉटरीच लागली, कारण मंत्रिमंडळात राज्यमंत्रीचं केंद्रात राज्यमंत्रीचं पद भेटलं आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे, फक्त माझ्यासाठी नाही पण अनेक पुणेकरांसाठी. कारण कोविडच्या काळात असेल जेव्हा ते महापौर होते, नगरसेवक म्हणून आणि महाराष्ट्रात त्यांनी भाजपाचं जेव्हा पद सरचिटणीस युवा त्यांनी पद हे केलं तर त्यांनी खूप चा चांगलं काम का काम केलं, कार्य केलं. आणि मला नक्कीच विश्वास आहे की आता दिल्लीत केंद्र राज्यमंत्री म्हणून आज त्यांच्याकडे सहकार आणि एव्हिएशन डिपार्टमेंटची पोर्टफोलिओ दिली आहे, तर ह्या दोन्ही विभागात ते चांगलं काम करतील.
सर, आपण बघितलं की त्यांच्याकडं अत्यंत महत्त्वाची खाती देण्यात आले. सहकार खातं, आपण पूर्ण महाराष्ट्र बघतो की सहकार चळवळीने व्यापलेलं आहे, ते खातं त्यांच्याकडे देण्यात आले. त्याचबरोबर नागरी उड्डाण मंत्रालयसुद्धा त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. आपण बघतो की पुण्यनगरी ही उद्योगनगरी म्हणूनही ओळखली जाते आणि पुण्यामधल्या उद्योजकांना जर परदेशाचा जर प्रवास करायचा असेल तर त्यांना मुंबईमध्ये जावं लागतं. यासाठी तुमच्या मित्राकडे तुम्ही काय विनंती करणार आहात?
आम्ही मित्राकडे हीच विनंती करेल, कारण दोन्ही जे खाते त्यांच्याकडे आहेत ती महत्त्वाचे आहेत आणि इस्पेशली जेव्हा आपण एव्हिएशनचं बोलू, आजकाल एव्हिएशन मध्ये खूप वाढ झाली आहे. प्रायव्हेट चार्टर्स जी आहेत त्याची पण रिक्वायरमेंट खूप वाढली आहे. कमर्शियल एअरलाईन्सची आहेच आणि पुणा ही नेहमी इंटरनॅशनल एअरपोर्ट होती. आता आधी आपल्याकडे जर्मनीला फ्लाईट्स होते, सिंगापूरला होती, जे बंद झाली. आता फक्त दुबईला पुण्यातून फ्लाईट जाते. मी त्यांना हीच विनंती करेल की नवी मुंबईची तर एअरपोर्ट होतीच आहे, पण लवकरात लवकर पुरंदरची जी एअरपोर्टची स्कीम आहे त्याची मार्ग लवकर लावून पुणेकरांसाठी सोयी आणि जवळपास जी आहे पुरंदर इथे इंटरनॅशनल एअरपोर्ट लवकरात लवकर व्हावी.
सर, पुण्यात ट्रॅफिकची समस्याही आहे, तो पण खूप मोठा प्रश्न आहे. त्या बाबतीमध्ये काय विनंती कराल?
नाही, मी ऑलरेडी I think दोन्ही विषय आहेत. एक पाऊस पडला तर आपल्याकडे जी वॉटर लॉगिंगची इश्यू आहे त्याच्यासाठी कालच अण्णांनी आयुक्तांशी दिल्लीवरनं झूम कॉलवर त्यांनी बैठक घेतली आहे. आणि मेन ट्रॅफिकचा विषय आहे, कारण मी नेहमी माझी ही स्टँड राहिली आहे की इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट जेवढी आपली वाढेल ह्या सिटीची, पण तेवढंच सक्षम मास्टर प्लॅन आणि टाउन प्लॅनिंग जी आहे आपल्या शहराची ती तेवढी स सक्षम पाहिजे. तर मी त्यांना हेच विनंती करेल की एक चांगलं मास्टर प्लॅन आपल्या शहराची तयार झाली आणि त्याच्या पुढे मग टाउन प्लॅनिंग झाली तर ट्रॅफिकची पण समस्या आपली दूर होईल आणि त्यांनी त्याच्यात लक्ष घालून हे करावं. कारण फक्त कारण ते पुण्याचे खासदार आहेत आणि केंद्रीय राज्यमंत्री नंतर आहे, पण पहिले ते पुण्याचे खासदार आहे आणि पुरेकर पुणेकरांना कुठलेही ट्रॅफिकचं गैरसोय होऊ नये त्याच्यावर त्यांनी लक्ष द्यावे.
अ, सर, पुणे ही उद्योगनगरी म्हणून ओळखलं जातं. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये I T company आहेत. एक उद्योजक पुनीत बालन म्हणून तुम्ही काय विनंती कराल? काय योजना किंवा काय अशा योजना ह्या अ, पुण्यामध्ये आल्या पाहिजे यासाठी काय विनंती कराल?
मी विनंती मुरली अण्णांना हीच करेल, एक उद्योजक म्हणून करेल. आणि अनेक उद्योज उद्योगधंदे पुण्यात आहेत, फक्त I T नाही, ऑटोमोबाईल हब आहे, मॅन्युफॅक्चरिंग्ज आहेत आणि रिन्युएबल एनर्जीजचे प्रोजेक्ट्स कंपनीज आहेत, अनेक कंपनी आहेत. ह्या सगळ्या कंपनीला एकच गोष्टी लागते, एक प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर आणि प्रॉपर सपोर्ट फ्रॉम गव्हर्नमेंट आणि स्कीम्स फ्रॉम गव्हर्नमेंट. तर मला वाटतं की मुरली अण्णांनी ह्याच्याकडे लक्ष द्यावं आणि जे ह्या उद्योगधंद्याला सपोर्ट जे म्हणतो आपण अँसलरी सर्व्हिसेस किंवा अँसलरी सपोर्ट जी वाया इन्फ्रास्ट्रक्चर असेल, वाया गव्हर्नमेंट स्कीम्स असतील आणि जे देऊ शकतात हे ते त्यांनी ते इथे इम्प्लिमेंट करावी आणि ज्याच्यानी बूस्ट येईल आणि अजून बाहेरच्या राज्यातून जी इंडस्ट्रीज आहेत ते पुण्यात येऊन इंडस्ट्रीज सेटअप करतील.
अ, सर, तुम्ही काही दिवसांपूर्वी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर कॉन्क्लेव्ह आयोजित केलं होतं की ज्यामध्ये मतदानाचा टक्का वाढावा याचा कितपत फायदा झाला यात?
मला वाटतं की त्याचा खूप फायदा झाला आहे, कारण आम्ही जे आहे one click one one click one vote can change the world. कारण ह्याच्यात कसं आहे की जे मतदानाला मतदान का करावी तिकडून आणि नवीन मतदानांनी क कशासाठी मतदान करावी याचा फायदा झाला आणि त्याचा फायदा आपण ह्या पुण्याच्या इलेक्शनमध्येच पाहिले की वोटिंग पर्सेंटेज थोडी हाय झाली आपली, मागच्या दोन हजार एकोणीसपेक्षा जास्ती झाली आणि नक्कीच ही फायदा असणार आहे. आणि जेव्हा पण इलेक्शन असतील ही कॅम्पेन आपल्या ग्रुपकडनं पुण्यात नाही पण महाराष्ट्रभर आपण चालू की की म वोटिंग का महत्त्वाची आहे, वोटिंग करणं हे तुमचा हक्क आहे आणि तुम्ही का करायला पाहिजे. आणि असं नाही की इलेक्शन आहे, वोटिंग आहे तर त्या दिवशी हॉलिडे म्हणून तुम्ही शहर सोडून बाहेर जावं, पण कारण शेवटी याचं महत्त्व एक खूप महत्त्वाचं आहे. आज आपण मतदान केलं एका उमेदवारासाठी जो निवडून आला, जेव्हा मग आपल्याला ते हक्क आहे त्या उमेदवाराला विचारायला प्रश्न की अरे आम्ही तुला मतदान दिले, हे आमचे प्रश्न आहे किंवा शहराचे प्रश्न आहे, हे हे समस्या सॉल्व्ह नाही झाले. उद्या तुम्ही मतदान मतदानच्या दिवशी बाहेर गेले, तुम्हाला ते हक्क नाही आहे विचारायला, कारण तुम्ही मतदान नाही केलं आहे. तर मला वाटतं की सगळ्यांनी मतदान करावी आणि ही अवेअरनेस आम्ही स्प्रेड करणार. जेव्हा इलेक्शन असेल तेव्हा शंभर टक्के आम्ही ही अवेअरनेस अजून स्प्रेड करणार.
सर, तुम्ही मुरलीधर मोहोळ यांना गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून असेल, नवरात्र उत्सव मंडळाच्या माध्यमातून पाठिंबा दिला होता, त्याचा कितपत फायदा झाला या निवडणुकीत?
I think जे रिझल्ट्स आहेत ते रिझल्ट्समध्येच तुम्हाला समजेल की किती फायदा झाला आहे. आणि मला मी जास्ती याच्यावर बोलणार नाही, कारण सोशल मीडियावर भरपूर लोकांनी सांगितलं की किती फायदा झाला आहे. आणि नक्की कारण एक गणेश मंडळाचा कार्यकर्ता अण्णा आहे आणि आज आनंद आहे की आमचे सगळे मंडळांना आनंद आहे की तो आज एक गणेश मंडळाचा कार्यकर्ता हा फक्त खासदार नाही पण केंद्रीय राज्यमंत्री झाला आहे आणि त्याचा आनंद आहे. आणि अनेक मंडळांनी ज्यांनी ज्यांनी जाहीर पाठिंबा दिली, ती कुठलीही कॉन्स्टिट्युएन्सी असू द्या, शिवाजीनगर असू द्या, पर्वती असू द्या, वडगाव शेरी असू द्या किंवा कसबा असू द्या, तर ह्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये अनेक मंडळांनी अण्णांना पाठिंबा दिल्यानंतर काम पण तसं केलं आहे आणि त्याचा फायदा आपण ह्या निवडणुकीच्या रिझल्टमध्ये पाहिला आहे.
सर, पुण्यामध्ये पुनीत बालन यांच्या कसबा पॅटर्नची चर्चा आहे, त्यामध्ये आपण बघतो की मुरलीधर मोहोळ यांना कसब्यातून लीड मिळालं होतं. कोणता पॅटर्न राबवला होता तुम्ही?
ती सोशल मीडियामध्ये खूप चर्चा होती की कसब्यात सध्या बालन पॅटर्न चालला, यशस्वी चालला. ती नक्कीच यशस्वी चालला आहे, कारण पोटनिवडणुकीत काही मतांनी उमेदवार हरला होता आणि मला वाटतं ही जी पॅटर्न आहे ही सिक्रेटच आहे आणि ही सिक्रेटच राहणार. आणि ही पॅटर्नची जी आपण ट्रेड अँड ट्रिक्स आहेत ते मी सांगणार नाही, पण शंभर टक्के ही पॅटर्न यशस्वी चालली आहे आणि पुढे पण विधानसभाच्या वेळी पण ही पॅटर्न सक्सेसफुली चालणार.
सर, तुम्ही मुरलीधर मोहोळ खासदार झाल्याच्या नंतर मोठा जल्लोष केला होता, आता त्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे, जल्लोष कसा असणार आहे?
जल्लोष चांगलाच असणार आहे आणि मला वाटतं की जेव्हा अण्णा आता दिल्लीत आहेत, जे एक तीन दोन तीन दिवसात ते येतील पुण्यात आणि आल्यानंतर नक्कीच आम्ही सगळे गणेश मंडळ असतील, बाकीचे पक्षातले बा जे लोक असतील आणि इतर मित्र पक्षाचे लोक आहेत, आम्ही एकत्र येऊन एक चांगला कार्यक्रम मुरलीधर मोहोळचा ह्या पुणे शहरात घेणार आहे.
सर, मंत्रिपद स्वीकारल्यानंतर अण्णांची काही बोलणं झालं का?
नक्कीच, ज्या दिवशी त्यांची मंत्रिपद कन्फर्म झाली त्या दिवशीच सकाळी नऊ वाजता जेव्हा फोन आला त्यांचं माझं झालं होतं संवाद आणि त्यांना मी मेसेज केला, कारण ह्या गडबडीत ते फो फोन कधी, कारण ते गडबडीत असतात, ते मेसेजवर आमचं वार्तालाप झाला आहे आणि माझ्या मित्राला, भावाला मी अभिनंदन केलं आहे.
हे होते पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन. मुरलीधर मोहोळ यांनी राज्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारलेला आहे आणि ज्यावेळी ते पुण्यात येतील त्यावेळेस मोठा जल्लोष करणार असल्याची माहिती पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन यांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट संकेतसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
वो एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.